नमस्कार मित्रांनो, कसे आहात तुम्ही सगळे? आशा करतो सगळे बरे असाल. आपण पाहणार आहोत फार्मर I D card कसे काढावे. तर सर्वात प्रथम आपल्याला log in with C S C यावरती क्लिक करायचं आहे. यावरती क्लिक केल्यानंतर हा आपला सी एस सीचा डॅशबोर्ड. सर्वात प्रथम इथं शेतकऱ्याचा आधार नंबर, इथं आधार नंबर टाकून घेतल्यानंतर व्हेरीफाय झाला आहे. नंतर शेतकऱ्याचा मोबाईल नंबर टाकून तो पण व्हेरीफाय करून घ्यायचा आहे. हा शेतकऱ्याचा मोबाईल नंबर व्हेरीफाय झाला आहे. तर नाव वाचून घ्यायचं आहे, नाव बरोबर आहे. इथं कास्ट कॅटेगरी टाकून घ्यायची आहे, S C, S T, O B C, general. इथं नेम मॅच स्कोर शंभर किंवा नव्याण्णव हा आला पाहिजे. इथं ॲड्रेस ॲटोमॅटिक येतो. त्याच्यानंतर लँड ओनरशिप डिटेल्स याच्यावरती क्लिक करून ओनर ओनर करायचा आहे आणि land detail owner own land वरती फेच डिटेल लँड केल्यानंतर हे ऑप्शन येतात, म्हणजे शेती कोण्या शिवारात आहे ते टाकून घ्यायचं आहे. इथं गट नंबर टाकून घ्यायचा आहे. सब सर्वे नंबर टाकायची काही गरज नाही. इथं select owner and identifier name इथं क्लिक न केल्यानंतर पूर्ण नाव येतात. इथं त्या शेतकऱ्याचं नाव शोधायचं आहे आपल्याला. इथं शेतकऱ्याच्या नावावर जेवढे बी गट नंबर असतील ते ॲटोमॅटिक इथं दाखवले जातात. त्यानंतर इथं या चेक बॉक्सवर क्लिक करायचं आहे आणि इथं सबमिट या बटनावरती क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर इथं आल्यानंतर व्हेरीफाय ऑल लँड यावर क्लिक केल्यानंतर हे ॲटोमॅटिक चेकबॉक्सवर क्लिक होतं. नंतर रेव्हेन्यू याच्यावर क्लिक केल्यानंतर हे चेकबॉक्स ओपन होतात. इथं क्लिक करायचं आहे, इथं क्लिक करायचं.
नंतर सेव्ह या बटनावरती क्लिक करून प्रोसीड टू ई साईन हे दोन्ही पद्धतीनं होते, ओ टी पी द्वारे होते आणि बायोमेट्रिक. जर शेतकऱ्याचा आधारला मोबाईल नंबर लिंक नसेल तर ओ बायोमेट्रिकद्वारे पण केल्या जाते. आपण ओ टी पीद्वारे करतो. प्रोसीड टू ई साईन हे पेज ओपन झाल्यानंतर इथं आधार नंबर टाकायचा शेतकऱ्याचा. हे टाकल्यानंतर गेट ओ टी पी यावरती क्लिक करायचं आहे. ओ टी पी आल्यानंतर सबमिट करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे शेतकऱ्याचं रजिस्ट्रेशन सक्सेसफुल अशी रिसिप्ट येऊन येते. नंतर डाउनलोड पी डी एफ करून ती रिसिप्ट शेतकऱ्याला द्यायची.